हे शूट आहे सावळ्याच्या जणू सावलीचा जो प्रोमो होता. सावली त्या मंदिरात जाते आणि ते बाबा म्हणतात की गॉड आहे ही मुलगी. तर त्या प्रोमोच्या वेळेसचे हे सीन आहेत आणि हे शूट होतं साताऱ्याच्या इथं लिंब गाव आहे ना, लिंब गोवा, तर त्या लिंब गावात होतं आणि तिथं नदी वगैरे आहे, मंदिर येतं, परत असा सीन आहे. तिकडं मंदिराच्या तिकडं जातानाची ही साईड आहे आणि तिथलं हे शूटिंग होतं. मी पण सावळ्याच्या जणू सावलीमध्ये जो शेतातल्या बाईचा रोल होता, शेतात काम करणाऱ्या, तर तो रोल मी केलेला आणि असं लोकेशन होतं त्या साईडला.
कॅमेरामॅनच्या शेजारी आहेत.
इकडच्या साईडनं जो रोड आहे त्या रोडनं खाली गेलं की मंदिरं सगळी, नदी, हे सगळं होतं.
तेच मला आठवण आहे. हा, बहुतेक मग रात्री मी त्यांना त्यांनाच बहुतेक फोटो पाहिला.
असं साड्या वगैरे सोडलेल्या, ते नाही का सुपात एक बाई पाकडत होती वरती टेरेसवर, असा धुवा बनवतात बघा सिरियलमध्ये.
सिरियलमध्ये असा धुरा असा करतात तयार.
जर समजा असं काय त्या साईडनं बघा बकरी येत होती, तर तो सीन इथला झालेला.
तयार करतायत धुवा असे. आणि ती लीड कास्टिंग अशी वरती असणार आहे ना, ये ना. हा, आणि ते ते हे बघ ना, अशी भिंत वगैरे किती छान वाटतंय. आणि त्या भिंतीवरून असा धुवा, सकाळी धुकं दाखवणार, त्या धुक्यातून ती दाखवणार, तिचा चेहरा दाखवणार. ती वरतीच असेल ना, वरती ते जिना आहे, त्या जिन्यावरून जायचं ठरवलं असणार आहे.
या आहेत लागी रे झालं जी मधल्या राहुल्याची आई आणि आता लाखात एक आमच्या दादामध्ये काम करतात त्या जिमसेनाची आई. तर ह्या पण ह्या प्रोमोला होत्या आणि यांनीच मला उशीर झालेला तर गाडीपर्यंत यांनीच मला त्यांच्या गाडीवर स्कूटीवर पोचवलेलं. आणि ह्या तिथल्याच मैत्रिणी आहेत, त्या पण होत्या शूटमध्ये. ह्या पण ह्यातल्या दोघं जण, हे छोटा मुलगा, ही ताई, हे सगळे ह्या मागच्या ज्या साईडच्या आहेत तर त्यासुद्धा ताई शूटमध्ये होत्या. ही माझी मैत्रीण आहे शुभाली नावाची. तर हिनं प्रेमाची गोष्ट, लाखात एक आमचा दादामध्ये तुळजाची मैत्रीण, प्रेमाची गोष्टमध्ये सानवीची मैत्रीण, असे रोल बरेचसे रोल केलेले आहेत. तुम्ही ओळखत असाल ज्यांनी TV serial या पाहिल्या आहेत तर त्या ओळखू शकतात. ही आपली सावली. छोट्याशा क्लिप होत्या, त्याच्यामुळं मी म्हटलं तुम्हाला शेअर करावं मी कुठे कुठे काम केले, तर म्हणून मग मी हे पाठवलेले. तर म्हणजे जास्त काही क्लिप सापडल्या नाहीत, जुना मोबाईल आहे, जुन्या मोबाईलमध्ये ह्या क्लिप सापडल्या आणि त्यातूनच मी एडिटिंग करून तुम्हाला हे सगळ्या गोष्टी शेअर करते. अजूनसुद्धा तुम्हाला लाखात एक आमचा दादा मी ज्या ज्या सिरियल केल्यात त्या सिरियलचं तुम्हाला शूट दाखवणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ बघत राहा. Thank you.